नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारने एक महिलांसाठी महत्त्वाकांक्षी निर्णय घेतला आहे. म्हणजेच मित्रांनो, राज्य सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि या योजनेची अंमलबजावणीसुद्धा एक जुलैपासून सुद्धा सुरू केली. परंतु मित्रांनो, या योजनेमध्ये महिलांसाठी काही कागदपत्रांच्या अटी दिल्या होत्या, परंतु ह्या अटी महिलांना पूर्ण करणे शक्य नव्हत्या, म्हणून राज्य सरकारने पुन्हा येथे सुधारित जी आर काढला आणि यातील सात अटी रद्द केल्या. तर मित्रांनो, आता नेमक्या कोणत्या सात अटी ह्या रद्द केल्या आहेत त्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती आपण जर पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला नक्की लाईक आणि या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, आता बघूया नेमक्या कोणत्या सात अटी राज्य शासनाने येथे रद्द केल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही या यामध्ये बघू शकता, महत्त्वाची माहिती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्पात महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी पंधराशे रुपये प्रति महिना अशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. अटीमुळे अनेक महिला या योजनेत अपात्र ठरणार असल्याने या योजनेतील काही जाचक अटी रद्द करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना जाचक अटीमुळे लाखो महिला अटीमुळे अपात्र ठरणार असल्याच्या पार्श्वभूमीवर आज पावसाळी अधिवेशनात विरोधी पक्षाने आवाज उठवला. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सात महत्त्वाच्या अटी रद्द केल्या आहेत. तर यामध्ये आपण बघू शकता, पहिली अट महिलांची वयोमर्यादा एकवीस ते साठ होती, परंतु आता ही वयोमर्यादा एकवीस ते पासष्ट करण्यात आली आहे. आणि दोन नंबरवरती कुटुंबात पाच एकरपेक्षा जास्त अधिक जमीन असल्यास कुटुंबातील महिला अपात्र ठरत होत्या. आता जमिनीची अटसुद्धा रद्द करण्यात आलेली आहे. तर पुढील अटी तुम्ही पाहू शकता, सदर योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख पंधरा जुलै एवढी होती, तर यामध्ये वाढ करून आता ही तारीख एकतीस ऑगस्ट ही अर्जाची शेवटची तारीख केली आहे. अर्ज करण्यासाठी दोन महिने एवढा कालावधी येथे देण्यात आलेला आहे. तर तुम्ही खाली बघू शकता, चार नंबरवरती पिवळे आणि केसरी राशन कार्ड धारकांना उत्पन्नाचा दाखला देण्याची गरज नाही. तर अशा मित्रांनो महत्त्वाच्या अटी येथे काढलेल्या आहेत. तर पुढे बघू शकता.
लाभार्थी महिलाकडे अधिवास प्रमाणपत्र नसेल तर पंधरा वर्षापूर्वीचे राशन कार्ड, मतदान कार्ड, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला किंवा पंधरा पु पंधरा वर्षापूर्वीचे राशन कार्ड यापैकी कोणतेही ओळखपत्र धरले जाणार आहे. तर सहा नंबरवरती मित्रांनो तुम्ही बघू शकता कुटुंबातील एका अविवाहित महिलेचा सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर तुम्ही यामध्ये बघू शकता उत्पन्नाचा दाखला आधी मागितलेला होता, त्यानंतर येथे उत्पन्नाचा दाखला काढून यामध्ये तुम्ही राशन कार्डसुद्धा येथे देऊ शकता. तर अशा जाचक अटी येथे रद्द केलेल्या आहेत. आणि लाडकी बहीण योजनेच्या नवीन शासन निर्णयानुसार जी आरनुसार महिलांना एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करता येणार आहे आणि एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज केलेल्या महिलांना जुलै महिन्याचे सुद्धा पैसे मिळणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने येथे जी आर येथे सुधारित जी आर येथे काढलेला आहे आणि महत्त्वाच्या सात अटी येथे सुद्धा येथे रद्द केलेल्या आहेत. तर मित्रांनो आपल्याला जर हा व्हिडिओ खरोखरच आवडला असेल तर नक्कीच या चॅनलला आपण सबस्क्राईब करून दाखवावे.